नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. पर्यावरणपूरक आकाशकंदील बनविणे कार्यशाळा घेऊन दीप महोत्सव साजरा. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक दीप महोत्सव साजरा करण्यात आला. त्याअंतर्गत पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करणे कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या चित्रकला विभागाच्या वतीने केले. पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, कला शिक्षक संजय अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार केले. पर्यावरणपूरक आकाशकंदिलांचे प्रदर्शन विद्यालयात भरविण्यात आले. याप्रसंगी पर्यावरणपूरक दीपावली साजरी करण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शालेय परिसराची स्वच्छता केली. विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त दीपावली साजरी करण्याची शपथ मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या वतीने देण्यात आली. याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंढे तसेच मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. उपमुख्याध्यापक विजय मापारी, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज. नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. पर्यावरणपूरक आकाशकंदील बनविणे कार्यशाळा घेऊन दीप महोत्सव साजरा. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरणपूरक दीप महोत्सव साजरा करण्यात आला. त्याअंतर्गत पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करणे कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या चित्रकला विभागाच्या वतीने केले. पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, कला शिक्षक संजय अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूपासून पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार केले. पर्यावरणपूरक आकाशकंदिलांचे प्रदर्शन विद्यालयात भरविण्यात आले. याप्रसंगी पर्यावरणपूरक दीपावली साजरी करण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी शालेय परिसराची स्वच्छता केली. विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त दीपावली साजरी करण्याची शपथ मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या वतीने देण्यात आली. याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मुंढे तसेच मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. उपमुख्याध्यापक विजय मापारी, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षक शशिकांत दंडगव्हाळ, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.